कारखाना आहे टोपे साहेबाचा आणि या कारखान्यावर Jarange Patil एका छोट्याशा घरामध्ये राहतात. मी जाऊन बघितलं Jarange पाटलाची नेमकी प्रॉपर्टी किती आहे. गोदाकाठचा जो पट्टा आहे, उसाचा पट्टा, या गोदावरी काठाच्या पट्ट्यामध्ये त्यांनी अनेक आंदोलन केलेली आहेत आणि अनेक आंदोलन केल्याच्या नंतर ते एकूण आता प्रकाश झोतामध्ये आलेले आहेत. आता एकटा असल्यामुळं ते सातत्यानं आंदोलन त्या ठिकाणी त्या मंदिराच्या शेजारी त्या ठिकाणी बसून करत असतात. बघा, अण्णासाहेब पाटील गेले, अण्णासाहेब गेले, किती मॅनेज होतात तो लोक. मी कोणाला नाव घेऊ इच्छित नाही, पण घ्यावं लागतंय. अहो, सर्वसामान्य फुल मीडियामध्ये लोक बोलतात आपल्या विरोधात, आपण का बोलू नये? लक्ष्मण हाके एका समाजाचा माणूस, मला कुठल्या समाजाला, कारण आम्ही जातीवाद केला नाही. जरांगे पाटलाला सुद्धा कधी कोणा जातीविरोधात बोलले नाही, पण उठले की जेव्हा जेव्हा जरांगे पाटलाचं आंदोलन उभा टाकतो तेव्हा तेव्हा लक्ष्मण हाकेला त्या ठिकाणी. उलट जरांगे पाटलांनी धनगर समाजाला सपोर्ट केला की तुम्ही एसटीचं आरक्षण घ्या, एसटीच्या आरक्षणासाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. सगळ्यात मोठेपणा आहे. पण आपण कुठल्याही समाजाला विरोध केला नाही, कोणाचं आरक्षण काढून घ्यायचं नाही. रिझर्वेशन ही खूप महत्वाची गोष्ट आहे. मी स्वतः एक शिक्षक आहे. शिक्षक असताना तुम्हाला एक साधा अनुभव सांगतो. 18 वर्ष माझी सर्व्हिस झाली. एखाद्या वर्गामध्ये
मराठा समाजावरच अवलंबून आहे, पण आज तो मराठा समाजावरच उपासमारीची वेळ आली. का वेळ आली याचा विचार आजपर्यंत कोणी केला नाही. मराठवाड्यामध्ये एक रत्न जन्माला आलो तो म्हणजे Jarange Patil. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचा लढा उभरला त्यांना सर्व मावळ्यांनी साथ दिली. मग आपलं सुद्धा कर्तव्य आहे, Jarange Patil हे स्वतःसाठी लढत नाही, त्यांनी आपलं एक कर्तव्य आहे की ते आपण सर्वांनी त्यांना साथ दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 400 वर्षापूर्वी स्वराज्यासाठी जे लढा उभारला त्या लढ्यासाठी आई जगदंबा त्यांना आशीर्वाद दिला आणि मी आज अशी आशा करतो की आज.